कोपरगाव नगर परिषदेच्या करवसुली विभागाने चालू वर्षात आतापर्यंत नळपट्टी आणि संकलित कर असे एकूण 3 कोटी 92 लाख रुपयांची करवसुली केली आहे. त्यामुळे कोपरगाव नगर परिषदेची 37% करवसुली 19 मार्चपर्यंत पूर्ण झाली आहे. उर्वरित थकबाकीदारांनी लवकरात लवकर कर भरावे असे आवाहन मुख्याधिकाऱ्यांनी केले असून सुट्टीच्या दिवशीही पालिकेचे दारं खुले राहणार असल्याचे म्हटले आहे. सद्यस्थितीत थकबाकी वसूल करण्याचे काम नगर परिषदेच्या वतीने सुरू आहे. तसेच संकलित कर 5,86,39,442 पैकी 2,20,75,933 रुपये कर वसूल केला आहे आणि नळपट्टी 5 कोटी 88 लाख पैकी 1 कोटी 72 लाख रुपये वसूल करण्यात आले असून आतापर्यंत जवळपास 30% नळपट्टी वसुली पूर्ण झाली असून उर्वरित थकबाकीदारांनी लवकरात लवकर करपट्टी भरून पालिकेला सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी केले असून नागरिकांना कर भरण्यासाठी सुट्टीच्या दिवशीही नगर परिषदेचे करवसुली विभाग सुरू राहणार असल्याची माहिती दिली आहे.
परिषदेची एकूण मार्च अखेर वसुली किती झालेली आणि किती बाकी आहे?
कोपरगाव नगर परिषदेची दिनांक 19/3/2024 अखेरपर्यंत एकूण घरपट्टीची 37%, 37.64 इतकी वसुली झालेली आहे, तर पाणीपट्टीची 30.87% इतकी वसुली झालेली आहे.
तर एकूण किती डिमांड आपल्याकडे असते आणि किती स्वरूपात, किती रुपये स्वरूपात आतापर्यंत आपल्याला प्राप्त झालेले आहे?
प्रॉपर्टी टॅक्सची जी डिमांड आहे ती 5.86 कोटी आहे आणि पाणीपट्टीची जी एकूण डिमांड आहे ती 3.74 कोटी इतकी आहे. सर्व नागरिकांना नगर परिषदेद्वारे आवाहन आहे की त्यांनी आपला जो थकीत मालमत्ता कर, पाणीपट्टी किंवा नगरपालिकेचे जे इतर कर असतील ते वेळेत भरावे आणि नगर परिषदेला सहकार्य करावं. त्याचबरोबर घरपट्टी आणि इतर कर भरणा करण्यासाठी नगर परिषद सुट्टीच्या दिवशीही नागरिकांसाठी खुली राहील, तरी नागरिकांनी सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त करभरणा करावा.
कशा स्वरूपात नागरिक कर भरतात, रोख स्वरूपात, ऑनलाईन?
दोन्ही आहे, ऑनलाईनसुद्धा भरतात आणि नगरपालिकेमध्ये येऊनसुद्धा ऑफलाईन पद्धतीनं भरत असतात. तर नागरिकांना दोन्ही सुविधा आपण दिलेल्या आहेत.